की याला काही मदत होईल का आर्थिक. पण त्याच्या अलीकडेच एक सुशील कुमार शिंदेची अशी पाटी लागली, ते सांस्कृतिक राज्यमंत्री होते. तिथे गेलो, ते PNA सांगितलं, तुम्ही बसा, ते येणारच आहेत साहेब 2 मिनिटात. ते भेटले, त्यांना सांगितलं असं असं सिनेमा बर्लिनला निवडला आहे आणि आमच्याकडे काही पैसे नाहीत, आम्ही जाऊ शकत नाही. मग मला सुशील कुमारजी म्हणले बसा एकदा, मी सांगतो ते पत्र लिहा तसं मुख्यमंत्र्याला. तसं त्यांनी पत्र लिहून घेतलं माझ्याकडून, ते स्वतः पुठ्ठ्यावर लावून ती हिरवी फीत त्यांची लावून मला म्हणले चला उठा, इथे 6 महिने लागतील, माझ्यावर चला. सुशील कुमार शिंदेची माझी ओळख नव्हती. सुशील कुमार शिंदे आम्हाला घेऊन ते मधुकररावकडे गेले, तिथे बाजूला त्यांची सही घेतली. तिथे घेऊन मुख्यमंत्रीजवळ शंकरराव चव्हाण होते पंचायत, त्यांच्याकडे गेले, म्हटले की साहेब यांना आपल्याला पाठवायचे बर्लिनला सही. ठीक आहे, त्यांनी शंकरराव चव्हाणनी सही घेतली, सही केली. आणि मुख्यमंत्र्यांच्या सहीनंतर पळणीटकर म्हणून सेक्रेटरी होते, त्या पळणीटकरच्याकडे आम्ही त्यांनी नेलं. स्वतः शिपायासारखं काम सुशील कुमारजींनी केलं त्यावेळेस. आणि मला वाटलं की पळणीटकर असेल, यांना काय मदत करता येईल तेवढी करा. आणि अशा पद्धतीने ते पळणीटकर साहेब भेटले, तर त्यांनी 25,000 मंजूर केले, 12,500 अनुदान, 12,500 बिनव्याजी कर्ज. आणि मग एअर इंडियात गेलो, तिकिटाचे होत होते 67,000, त्यांना लागू निळू यांनाही घेऊन जायचं होतं मला.